नमस्कार सर, वर्ण पाटील इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर बीडी ईडीची संघटना डायरेक्ट तुम्हाला घेऊन या म्हणले मिशाखाली अटक करून काल घोळ केला म्हणून कळालं, काल बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून गेलो ना म्हणजे नेत्यांच्या वगैरे ते 101 रुपये देऊन आम्हाला तिथनं पाठवते. तर आमचा विचार कोणच करत नाही शासनात. साधं कास्ट सर्टिफिकेट नाही आम्हाला नसताना नाही दिलं असता खर्चा पाण्यास पुरते सुद्धा भेटत नाही ह्यात. आता त्या कलेमध्ये काय सुद्धा तरी मिळते, 400-500 700-800 रुपये मिळाले तरी मिळते, खर्चा पाणी आलं त्यात गाडीचं पेट्रोल आलं.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. लोककला म्हटलं की महाराष्ट्रातली लोककला ही शिवकालीन असल्याचं पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील असे लोककलावंत अनेक जण होते. यामध्ये या लोककलेतून अनेक या कलाकारांच्या माध्यमातून अनेक लढाया देखील लढल्या गेल्या आणि त्या जिंकल्या देखील गेल्या. यामध्ये अनेक लोककला आहेत, मात्र त्या लोककला ह्या आता कुठेतरी संपुष्टात येतात. मात्र काही कलावंत आहेत ती आजही ही लोककला जपण्यासाठी आपण अट्टहास करत आहेत. मात्र ह्या लोककला जपून देखील त्यांच्या पदरी नेमकं काय पडतं तर निराशाच पडते. मात्र यांच्यासाठी सरकार काही करतं आहे का? असाच एक लोककलावंत आपल्या बीडमध्ये आलेला आहे आणि या लोककलावंताची नेमकं काय नेमकं त्याची व्यथा आहे, तो आजही ऐन तरुण वयातला हा लोककलावंत आहे.
नमस्कार,
नाव सांग पहिले,
माझं नाव सुरेश शंकर शेगर, राहणार मुरुड, तालुका जिल्हा लातूर.
किती वर्षापासून ही लोककला तू सादर करतोयस लोकांना?
मी सर लहानपणापासून करतो, म्हणजे जसं मी पहिलीत होतो का शिकायला तेव्हापासून मी पहिलीपासून ते आतापर्यंत करतो. हे शिका शिकत करतो, हे आपले पारंपरिक आहे म्हणून.
पिढी ना पिढी हाच व्यवसाय का?
हाच व्यवसाय.
तू फार तरुण आहेस, शिक्षण वगैरे काय झालं?
आता SYला सर, शिका शिकत करतो असं परळी वैद्यनाथला कॉलेजला करावं लागतं पोटासाठी वगैरे.
मग ही भटकंतीच असते प्रत्येक तालुक्यात?
हां, म्हणजे कसं असतं, इथं 15 दिवस तिथं 15 दिवस असं भटकतच राहतो. आमचं मेन गाव मुरुडच आहे, पण आम्हाला पोटासाठी असं बाहेर फिरावंच लागतं. आमचा विचार कोण करतं सर सांगा बरं? कुठला नेता आहे, कुठला अधिकारी आहे, कोणीच विचार करत नाही. जसं तसंच आम्हाला फिरत राहावं लागतं. ह्याच्या दारोदारी फिरूनसुद्धा आम्हाला काय भेटत नाही, तरी आम्ही कला सादर करण्याचा प्रयत्न करतो, दुसरं काय नाही.
मात्र शिक्षण करून एखादी छान नोकरी करावी असं वाटत नाही?
नाही, आता कसं माहिती आहे का सर, शिकल्याशिवाय पर्यायच नाही सर. आता आईवडिलाची जिंदगी वगैरे गेली त्यांची, अशी अशी कला दाखवत अशी फिरण्यात वगैरे गेली. पण आता आमचं काय पुढचं जे आमचं फ्युचरचं, आमचं म्हणजे लेकरांचं वगैरे, आमचं लग्न झाल्यानंतर आमचे लेकरं असे कसे फिरावं, तरी पण आम्ही शिकल्याशिवाय पर्यायच नाही सर.
मात्र शिकत शिकत देखील तू ही कला सादर करतोय, कसं वाटतंय?
हे करतो, पण आता थोडाफार रिस्पॉन्स आहे लोकांचं, म्हणजे पहिल्यासारखी माणसं राहिलीच नाही सर. आता कलेला वाव नाही राहिलेला. आता प्रत्येक माणूस हा बिझनेस झाल्यासारखं आहे. आणि ज्याच्यापाशी गेलो ना, अशी लोक आता अंडर एस्टिमेट करतात कलेला. म्हणजे आपले जेवढे जेवढे महाराष्ट्राचे जे संस्कृती आहेत सगळ्या बुडीत गेले ते. आता बघा की तुम्ही, आता मोबाईल आले, एंटरटेनमेंटचं अनेक साधन आलं. साधनाबद्दल आता मग प्रत्येक माणूस हा बिझनेस झालेला आहे. बिझनेस झाल्यामुळे ते प्रत्येक माणूस हा कोणाला टाईम देत नाही. असं फिरावंच लागतं. फिरून फिरून एखादा कवचित माणूस सापडला का नाही, म्हणजे तुमच्यासारखा, म्हणजे त्याला परिस्थिती जाणीव वगैरे माणुसकी वगैरे असली की नाही, तर त्या माणसाला बोलण्याची संधी भेटते. नसतं असं कोण मदत करत नाही जास्त करून.
मात्र पिढ्यानं पिढ्या ही कला सादर करतोयस, काय वाटतं ही कला सादर करताना एखाद्या वेळेस बरेच लोक काय काय अनुभव येतो ही कला सादर करताना?
काय नाही दिलं तर दिलं, नसता नाही नाही दिलं नसता खर्चा पाण्यास पुरते सुद्धा भेटत नाही ह्यात. आता ह्या कलेमध्ये काय सुद्धा राहिलेलं नाही आता ह्या काळात, जे सांगतो तुम्हाला तर काहीच नाही रिस्पॉन्स.
किती दिवसभरामध्ये किती पैसे निघतात?
मिळालं तर मिळते 400-500 700-800 रुपये मिळाले तर मिळते. खर्चा पाणी आलं त्यात, गाडीचं पेट्रोल आलं, खाणं पिणं आलं त्याच्यात, अजून वरनं कॉलेजचा खर्च, परत परत परपंच सांभाळायचा. काय करतात, जे आहे ती बरं आहे म्हणायचं.
या कलेतून आता आजच्या स्थितीला काय समाधान मिळतं?
आजच्या स्थितीला जे आहे ते बरं आहे म्हणायचं सर, दुसरं काय नाही.
एक कला आमच्या प्रेक्षकांसाठी दाखवू शकतोस काय?
हा, दाखवू शकतो की. नमस्कार सर, वर्ण पाटील इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ईडीची संघटना डायरेक्ट तुम्हाला घेऊन या म्हणले मिशाखाली अटक करून. काल घोळ केला म्हणून कळालं, काल बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून रेल्वे पंक्चर केली म्हणून कळालं. डायरेक्ट घेऊन या म्हणले आता मिशाखाली अटक करून. आता डायरेक्ट तुमची बदली करून टाका म्हणले सासवडीत. आता भावी नवरदेव तुम्हीच आहेत म्हणले तालुक्याचे. कालच पोरगी बघितली आता तुम्हाला मशनातली अडीच पायाची, तिला डांबराचा कलर आहे, फक्त घरात नांदायची बोली नाही. माझा नंबर घेऊन जावा तुम्ही, 9860 लागली वाट. आता साहेबाला बी काय कमी नाही, पात्रे 50 करू चोलीत बोरं रस्त्यावर भुमुगा, फक्त खायचं वांदं. चला काकू चला लग्नाला चला, कोत्रे घ्या काका, लेकरा बांधा खांबाला, सासूचं लग्न सासरा जेवायला येणार आहे. धन्यवाद.
मात्र एवढी सुंदर कला सादर करतोयस, यासाठी शासन दरबाराकडून तुम्हाला काही मिळतं का?
नाही सर, शासन वगैरे आम्हाला काय देत नाही. आमचा विचार कोणच करत नाही, आमचा कुठला नेता विचार करत नाही. जर आम्ही एखाद्याच्या दारात तर गेलो ना म्हणजे नेत्यांच्या वगैरे, ती 101 रुपये देऊन आम्हाला तिथनं पाठवते. तर आमचा विचार कोणच करत नाही शासनात. साधं कास्ट सर्टिफिकेट नाही आम्हाला माहिती आहे, कारण की आमचे जुने पुरावे नाहीत. पुरावे नसल्यामुळं आम्हाला आमच्या शब्दाला थोडंच मानतात की सरकार बाबा आपण जी बोललो ती व्हायला, त्याला डॉक्युमेंटच लागते. डॉक्युमेंट असल्याशिवाय कास्ट सर्टिफिकेट वगैरे मिळतच नाही.
आत्तापर्यंत कोणाचेच डॉक्युमेंट्स नाही तुमचे?
म्हणजे आहेत अशी समाजात लांब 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 लांबचे ह्याचे आहेत, पण आता ती हुडकावं लागते.
यासाठी काही प्रयत्न केले?
नाही केले, 2-3 वेळा केले सबमिट, पण त्रुटी पडली. एक दोघं तिघं जणांचं मी कास्ट सर्टिफिकेट जॉईंट केलं होतं, पण त्याच्यामुळं ती काय विषयामुळं ती त्रुटी पडली.
आता या लोककलेसाठी सरकारकडून काय मागणी करणार?
काय नाही, आमच्या शिक्षणासाठी वगैरे थोडंफार आम्हाला नोकऱ्या वगैरे भेटावं कुठं तर, आमचं चांगलं व्हावं, दुसरं काय नाही फक्त आता.
नक्कीच धन्यवाद. खरं तर पाहायला गेलं तर ही लोककला सांभाळण्यासाठी किती कष्ट करावे लागते ह्याच जी ही लोककला आत्ता सादर केलेली आहे. अवघ्या 22 ते 23 वर्षाचा हा तरुण आहे, मात्र शिक्षण करत अजूनही ही लोककला जागृत ठेवत आहे. आणि अशाच लोककला सादर करणाऱ्या कलाकारांसाठी शासनाने काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या केल्या तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं देखील गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.